नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की आता पिहूने वसू आत्याचं सत्य ऐकलेलं असतं की नंदिनीच्या लग्नाच्या वेळेस वसू आत्याने दीपककडून नंदिनीवरती हल्ला करून घेतलेला आहे. हे सत्य पिहूने चोरून ऐकलेलं असतं आणि ते सांगण्यासाठी नंदिनीच्या रूममध्ये येते. अगं नंदिनी वहिनी, मला तुला काहीतरी सांगायचं आहे, ऐक ना, असं घाबरत घाबरतच पिहू नंदिनीच्या रूममध्ये येते. नंदिनी तिला म्हणते, काय झालं पिहू बाळा, सांग ना, तू इतके का घाबरले आहेस, कोणी काही बोललं का तुला, भीती वाटते का, आई बाबा घरात नाही आहेत म्हणून थांब मी त्यांना फोन लावते. पिहू म्हणते, अगं नाही, फोन नाही. नंदिनी म्हणते, तुला भूक लागली आहे का, काय झालं सांग ना. त्यावरती पिहू आता मनातल्या मनात विचार करते, जर का मी आत्ता नंदिनीला सांगितलं आणि नंदिनी नंदिनी वहिनीने विश्वास नाही ठेवला तर, अशी भीती पिहूला मनातल्या मनात वाटू लागते. इतकी लहान असून पण ती समोरच्यांचा विचार करते. आता पाहूयात पिहू कोणाला जाऊन सांगणार आहे.